नमस्कार, मी कवी आनंदा साळवे, श्रीरामपूर. या जगामध्ये राजा हो, या जगामध्ये राजानो, माय बाप देव दोन्ही, बाप दयेचा सागर, बाप दयेचा सागर, माय समुद्राचं पाणी, माय समुद्राचं पाणी. आई बाप म्हणजे राजानो, आई बाप म्हणजे राजानो, रथाची चाक दोन्ही, एक गेलं गळून, एक गेलं का गळून, रथ जातो या मोडून र, रथ जातो या मोडूनी. बाप दयेचा सागर, बाप दयेचा सागर, माय समुद्राचं पाणी, माय समुद्राचं पाणी. झाली बापाची ओ इच्छा, झाली बापाची ओ इच्छा, सत्ता भोगाव रामानी, शब्द पाळला आईचा, शब्द पाळला आईचा, रामाला वनवास भोगून र, वनवास भोगुनी. या जगामध्ये राजा देव दोन्ही, बाप दयेचा सागर आणि बाप दयेचा सागर, माय समुद्राचं पाणी, माय समुद्राचं पाणी. साऱ्या जगामध्ये राजा हो, या साऱ्या जगामध्ये राजानो, माय बाप ते मिळना, माय बाप ते मिळना, ठेस लागली लेकरा, ठेस लागली लेकरा, आई बापाच्या काळजाचं पाणी र होत काळजाचं पाणी. बाप दयेचा सागर आणि बाप दयेचा सागर, माय समुद्राचं पाणी र, माय समुद्राचं पाणी, माय समुद्राचं पाणी, माय समुद्राचं पाणी.